भोसरी विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार mahesh landge यांना जीवे मारण्यासाठी सुपारी दिल्याचा फोन पोलीस कंट्रोल रूमला आला होता. यानंतर पोलिसांनी तात्काळ या धमकीची गांभीर्यानं दखल घेत संबंधित आरोपीला ताब्यात घेतलंय. दारूच्या नशेत त्यानं धमकी देणारा फोन केला असल्याचं पोलीस चौकशीत समोर आलंय. या प्रकरणी पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल करून ताकीद देऊन संबंधित व्यक्तीला सोडून दिलंय. उदयकुमार राय असं या व्यक्तीचं नाव आहे. गोविंद वाकडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. गोविंद, अधिक काय माहिती आहे याबद्दल?
मिलिंद सर, आपल्याला माहिती आहे आमदार mahesh landge हे भाजपमधील मोठं प्रस्थानी भोसरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. या आधी देखील त्यांना अशा पद्धतीची धमकी आली होती आणि त्यानंतर त्यांच्या सुरक्षेत मोठी वाढ करण्यात आली होती. मात्र काल जो हा सगळा प्रकार पोलीस कंट्रोल रूमला जेव्हा फोन एका व्यक्तीचा आला त्यावेळेस अतिशय संवेदनशीलपणे पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आणि संबंधित व्यक्तीपर्यंत पोहोचून त्याला ताब्यात घेऊन पूर्ण चौकशी करून त्याची माहिती घेतली. तर त्यांनी हे दारूच्या नशेत केलेलं कृत्य आहे असं समोर आलंय. मात्र या सगळ्या प्रकरणानंतर mahesh landge यांच्या सुरक्षेवर अधिक लक्ष देणार असल्याचं देखील पोलिसांनी म्हटलेलं आहे. आगामी काळात निवडणुका आहेत आणि त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस सतर्क आहेत. या सगळ्या प्रकरणामुळे पुन्हा एकदा कोणी या सगळ्या अशा काही कृत्य करण्यासाठी पुढे येतंय का यावर देखील पोलिसांना लक्ष ठेवावं लागणार. तुर्तास तरी त्या संबंधित व्यक्तीला, जो मोशीतील रहिवासी आहे, उदय कुमार राय असं नाव आहे, ज्यांनी फोन केला होता, त्या संबंधित व्यक्तीविरुद्ध अदखलपात्र गुन्ह्याची नोंद भोसरी एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आहे आणि त्याला ताकीद देऊन सोडण्यात आला आहे. मिलिंद.